नमस्कार, मी ओमकार. उद्यापासून सुरू होत आहे उत्सव नवरात्राचा, म्हणून प्रत्येकाच्या घरी चालते आज घरांची साफसफाई. यामुळे मार्केट आहे शांत आणि अशा शांत वातावरणात आम्हाला सुचतं एकच काम, दुकानात विस्कटलेला माल फ्रेश करून व्यवस्थित असेंबल करणे, जेणेकरून आपल्या कस्टमरला प्रोडक्ट्स पाहायला सोपं आणि छान वाटतं. सोबतच आपली विक्री देखील वाढते. यामुळे मी लागतो फटाफट कामाला. तर सुरुवातीला रनिंग आयटम जसे ज्वेलरीला फ्रेश करून घेतली, मग लिपस्टिक, कलर कॉस्मेटिक. मित्रांनो, कलर कॉस्मेटिकला सर्वात जास्त डिमांड असतं मग, पण सोबतच त्याला मार्जिन देखील कमी असतं. मग कानातले साफ करून असेंबल करत काउंटरमध्ये सजवून घेतो. दुकानाची साफसफाई करत असताना प्रत्येक वस्तू ही ठराविक ठिकाणीच ठेवावी लागते, जेणेकरून ती वेळेवर सापडली पाहिजे. साफसफाई करून वस्तूंना प्रॉपर जागा दिल्यानंतर दुकानाच्या देखाव्यात बराच व वेगळाच फरक जाणवतो. मित्रांनो, तुम्हाला ही ऑर्गनायझेशन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही दुकान चालवत असाल तर तुम्ही देखील अशी सजावट तुमच्या दुकानात करू शकता. तसेच मित्रांनो, मी तुम्हाला नवीन होणाऱ्या आमच्या दुकानाचे कन्स्ट्रक्शन दाखवणार होतो, पण हा व्हिडिओ शॉर्ट असल्याने ते मी दाखवू शकत नाही. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तरी या मिनी ब्लॉगमध्ये सोबत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.